सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीची रणधूम सुरू असतानाच अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. या मतदारसंघाकडे राज्यातील सर्व नागरिकांचे मोठ्या कटाक्षाने लक्ष लागलेले असतानाच मात्र एकीकडे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागांसह शहरातही महायुतीच्या उमेदवारांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी काही नागरिकांशी केलेली चर्चा.
तर माझ्यासोबत आहेत तृतीय पंथांचे गुरु नेहा गुरु म्हणून, त्यांच्यासोबत सुद्धा जाणून घेणार आहोत. असाही समाज मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. हा समाजाचा आश्रम सुद्धा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अस्तित्वात आहे. मात्र या समाजाकडे शासकीय प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात का, आपण नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, यांचा कौल आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये कोणाकडे राहील हे आपण जाणून घेणार आहोत. नेहा गुरु, नेहा दीदी, मला सांगा, मूर्तिजापूर शहरामध्ये सुद्धा आपला आश्रम आहे, आपण समाजसेवेच्या माध्यमातून इथे कार्यरत आहात. आगामी विधानसभा निवडणुकामध्ये आपला जो कौल राहील, आपला जो मत राहील, हे काय राहील आणि काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
हाँ जी, नमस्कार सारी जनता से, सारे आवाम से। मैं नेहा गुरु किन्नर हूँ और नेहा गुरु दिलजान मेरे गुरु का नाम है और मैं इसी शहर में काफ़ी सालों से रहती हूँ। कम से कम 700-800 साल से पुराना हमारा डेरा है, मठ है यहाँ और मुझे 17-18 साल हो गए यहाँ रहते हुए। 15 साल से मैं यहाँ पर हूँ, 17-18 साल से। तो आज 15 साल से मैं देख रही हूँ bjp सरकार ही है हमारे शहर में। तो मैं ये कहूँगी, सारी जनता से अपील करूँगी, जो हमारे समाज के अंदर और हमारे गांव के अंदर जो भी तरक्की हो रही है, जो तरक्की कर रहे हैं, आज क्या नहीं था गांव के अंदर, रोड नहीं थी, लाइटें नहीं थी, बहुत कुछ था, MIDC भी नहीं था, डेवलप नहीं था। जब से हमारे शहर के अंदर bjp सरकार आई है, मैं ऐसा कोई पक्ष का नाम नहीं लेना चाहूँगी, पर जो चीज़ हो रही है, कर रहे हैं, तो वो बहुत अच्छी निभा रहे हो और बहुत अच्छे से चल रहा है। और उसमें लेडीज जेंट्स के लिए तो हो ही रहा है, पर खास करके हम तृतीयपंथी किन्नरों के लिए तक उन्होंने बहुत कुछ किया है। इसके ऊपर तो हम सारे किन्नरों की मत यही रहेगा कि नहीं, bjp सरकार ने हमें, हमारे गुरु का मठ था, काफ़ी 700-800 साल पुराना एक मठ है हमारा हाथगांव शहर के, हाथगांव गांव के अंदर, वहाँ पर एक हमारा मठ है गुरु का हमारे। और जो गुरु का मठ है हमारा, वो मुस्लिम थे, हमारे जो गुरु थे वो मुस्लिम थे। तो काफ़ी सालों से बंद पड़ा हुआ था, ऐसे ही पड़ा हुआ था। तो मैं एक दिन ऐसे ही यहाँ के आमदार जो हरीश पिंपड़े जी है, मैं उनके पास गई, रोते तबेलते सारे हिजड़े जमा होके गए कि भैया ऐसी ऐसी बात है, हमारा ऐसा ऐसा काम है, आप कर दो। तो उन्होंने कहा दीदी तुम टेंशन मत लो, मैं तुम्हें करके दूंगा।
तो तुरंत ही उन्होंने 10-15 दिन में उन्होंने डॉक्यूमेंट जमा करे और मेरे गुरु की मज़ार बना के दिए उन्होंने। ये भी तो देखो जातिवाद कैसा है इसमें। हम तो हिंदू भी है, मुसलमान भी है, सिख भी है, बंजारा समाज भी है और सिख भी है, ईसाई भी है, हर समाज है हमारे समाज में तो, पर उन्होंने तो हमारे साथ ऐसा कुछ भी नहीं करा, हमें बना के दिया उन्होंने।
काही लोक असे म्हणतात की भारतीय जनता पार्टी ही हिंदू समाजाचीच आहे.
नहीं, ये गलत है, बिल्कुल कोरा चिट्टा गलत है। ये सब हिंदू और जातिवाद करना ये सब हम ही लोग करते हैं और सब ये सब इनके लड़ाई या झगड़े करवाने के लिए सब करते हैं। आपस में लड़ाई होवे, आपस में मतभेद, एक दूसरे का मनमुटापा करने के लिए, ऐसा कुछ भी नहीं। देखो सरकार जब भी चलेगी जब सबको सम्मान लेके चलेगी, है ना। ये तो गलत है। अगर ऐसा होता तो हाँ।
आपल्या मते भारतीय जनता पार्टी सर्वांना सन्मान देते असं?
हाँ, नहीं, वो तो सभी को देते, सब पूरे आवान को, हिंदू को भी सम्मान देते हैं, मुसलमानों को भी सम्मान देते हैं, किन्नरों को भी सम्मान देते हैं। ऐसा नहीं है कि भाई जनता पार्टी के अंदर मुसलमान नहीं, मुसलमान भी है, काफी मुसलमान है, ऐसा थोड़ी नहीं करके। अब हमारे गुरु है वो भी मुसलमान है, ऐसा कुछ भी नहीं है, ये सब गलत है। और हमारा तो मत यही रहेगा कि नहीं, 15 साल से आज सेवा कर रहे हरीश भाऊ पिंपड़े, तो हरीश पिंपड़े जी को ही जीत के लाए और ज्यादा से ज्यादा उनको वोट करे, सपोर्ट करे। सारी जनता से मैं आह्वान करती हूँ कि हमारे जो हरीश पिंपड़े हैं, इन्होंने बहुत कुछ करा है, है ना। और बस सारी जनता से मेरी यही अपील रहेगी कि हमारे जो भी हमारे शहर में जो भी कुछ करा है अच्छे से अच्छे, और हर किसी के लिए भी, गरीब के लिए भी खड़े होते हैं बेचारे, कि हमारे लिए करा ऐसा नहीं है, पर अच्छे इंसान है वो। आप भी अच्छा चुनो, देखो वोट सबके लिए महत्वपूर्ण है, हमारा वोट कोई फालतू नहीं है। आज मेरे घर के अंदर भी 5 वोटर हैं, मेरे यहाँ पर भी 5 किन्नरों के वोट है, हम भी जाते हैं वोट देने। मैं बोलती हूँ कि अपना वोट कीमती है, आप जाइए और अच्छा नेता जो अपने शहर में अच्छा विकास कर रहा है, जो हमारे लिए अच्छा काम कर रहा है, उसको वोट दीजिए। बस, जय हिंद, जय भारत।
यंदाच्या ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये नेमका एक महिला म्हणून आपला कौल कशाकडे राहील?
एक महिला म्हणून माझं तर सर्वप्रथम मतदान हे भारतीय जनता पार्टी महायुती सरकारलाच राहील.
का बरं नेमकं भारतीय जनता पार्टी महायुतीलाच का?
कारण महिलांना आणि शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून ह्या सरकारने ज्या योजना राबवल्या आहेत त्या खरंच कौतुक करण्यासारख्या आहेत. कारण यामुळे आता 1500 रुपये जे महिलांना मिळत आहे, 100 रुपये कोणी देत नाही, त्या सरकारने 1500 रुपये 5 महिन्याचे त्यांच्या खात्यात दिले आहे. आता जेव्हा आम्ही महिलांमध्ये जातो तर महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. त्यांना म्हणजे असं स्वतःच्या हक्काचे पैसे ते वाटत आहेत आणि मुलींना उच्च शिक्षण ते देत आहेत. विश्वकर्मा योजना आहे, ज्या योजनेद्वारे महिलांना विविध क्षेत्रात जसे पार्लर असो किंवा दुसरं स्वतःचा कोणता उद्योग असो, तर बचत गटाला सुद्धा त्यांनी खूप सारं प्राधान्य दिलं आहे.
बिनव्याजी ते कर्ज देतात. त्यामुळे महिलांना एक सक्षम करायचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. तसेच आता 33% आरक्षण सुद्धा महिलांना याच्यात संसद भवनात मिळणार आहे. तर महिला म्हणजे त्यासाठीच सक्षम करायचा प्रयत्न हा या सरकारचा आहे. आणि आम्ही तर म्हणू की महिलांना म्हणजे ज्या मुली आहेत खेड्यातल्या हुशार असतात, पण त्यांना उच्च शिक्षणासाठी फार प्रॉब्लेम असतो. तर त्यासाठी सुद्धा म्हणजे मुलीच्या जन्मापासून तर उच्च शिक्षणापर्यंतची व्यवस्था ही सरकार करत आहे. म्हणजे महिलांना लहानपणापासूनच आता सक्षम करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. तसेच आमच्या मूर्तिजापूर शहरात म्हणू की ग्रामीण भागात खूप सारे असे विकासाचे कामं झालेले आहे. जसे मूर्तिजापूरचा सरकारी दवाखाना असो, त्यामध्ये CT स्कॅनचं व्यवस्था झाली. कोरोना काळात तिथे ऑक्सिजन प्लांट सर्वप्रथम मूर्तिजापूर विधानसभेतच हरीश भाऊंनी आणलेलं होतं.
सबसे पहले तो मैं आपसे बोलूँगी जय श्री राम. इसके अलावा जो हमारी bjp सरकार है, इन्होंने महिलाओं के लिए इतनी अच्छी अच्छी योजनाएं ला करके दी है, क्योंकि मैं एक आम खुद लेडीज़ हूँ और मेरा खुद का बीएससी बीएड है, ग्रेजुएशन कंप्लीट है. जॉब के लिए बहुत जगह ट्राई किया मगर हुआ नहीं. पर जैसे ही माननीय modi जी आए, उसके बाद में उन्होंने जो मुद्रा लोन लिया, मुद्रा लोन के बाद में PMFME करके योजना है, उसके अंतर्गत मेरे पास एक जीरो बजट बोलेंगे अपन, 10 रुपए भी नहीं थे, पर आज मैं एक लखपति दीदी बन करके ग्राउंड लेवल पे काम कर रही हूँ. मेरे साथ 10 महिलाएं काम करती हैं जिन्हें मैं खुद रोजगार देती हूँ और आज मैं खुद एक सक्षम महिला बन करके ग्राउंड लेवल पे उतरी हुई हूँ.
सध्या विधानसभा मतदारसंघामध्ये मूर्तिजापूर विधानसभेची राज्यात मोठी चर्चा सुरू आहे आणि एकीकडे महायुती सरकारने विधानसभेच्या तोंडावर जर बघितलं, लाडकी बहीण असेल किंवा महिलांकरता आरक्षण असेल, अशा विविध योजना सुरू केलेल्या आहेत. एक सर्वसामान्य महिला म्हणून आपला जो कौल राहील तर हा कुठे राहील, कसा राहील?
नक्कीच महायुती सरकारला, कारण महिलांचा विचार करणारी पहिल्यांदा अशा योजना आणल्या गेल्या की ज्यात महिलांचा विचार झाला. महायुती सरकारनेच आजपर्यंत कोणत्याच सरकारने, जसं महाविकास आघाडी आता जरी घोषणा करत असेल, पण यापूर्वी कोणत्याच सरकारने महिलांबद्दल विचार केलेला नाही. आणि महिलांचं जे 33% आरक्षण ते देणार आहेत किंवा आपल्या महिलांना लाडकी बहीण योजना देऊन 1500 रुपये, आता फडणवीस साहेबांनी काही दिवस पूर्वी घोषणा केली की त्याचे आम्ही 2100 रुपये करू. 2100 रुपये सहजच सामान्य महिलाला तरी मिळत नाही, त्यामुळं महिला खूप खुश आहेत आणि 5 महिन्यांचे पैसे त्यांनी एकखट्टी दिलेले.
पण महाविकास आघाडी म्हणत आहे की जर आमची सरकार आली तर आम्ही 3000 रुपये देऊ.
द्यायचे असते सर तर यापूर्वीच दिले असते ना, द्यायचे असते त्यांनी ते यापूर्वीच. आता जर महायुतीने ही घोषणा केली तर ते सरकार त्यांची यासाठी ही घोषणा करणारच आहेत. पण आम्हाला जर पहिले महायुती सरकार हे पैसे देत आहे, 7,500 प्रत्येक महिलेच्या अकाउंटला गेलेले आहेत, तर ऑब्व्हियसली आम्ही त्यांनाच मतदान करणार आहोत.
सध्या महिलांना बसमध्ये असेल तर त्याच्यामध्ये 50% मिळते, पण महाविकास आघाडी म्हणते की आमची सरकार आल्यानंतर आम्ही महिलांना मोफत देऊ.
हाफ तिकीट झालेली 50%. शक्यच नाही सर. आधी जर द्यायचं असतं तर त्यांनी आधी दिलं असतं. आणि आता जे महिलांना हाफ तिकीट झालेलं आहे त्यामुळे सगळ्याच महिला खुश आहे आणि सगळ्या महिलांचा मला जिथपर्यंत माहित आहे महायुती सरकारलाच पाठिंबा राहणार.
सांगाल यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुती की महाविकास आघाडी?
महायुती.
का बरं?
महायुती सरकारविषयी बोलताना मला आज खरंच खूप अभिमान होत आहे, कारण महायुती सरकारने महिलांसाठी खूप काही केलेलं आहे.
महिलांसाठी त्यांनी यांचे बसमध्ये अर्धी तिकीट केलेली आहे. महिलांसाठी 1500 रुपये महिना केलेला आहे आणि ज्या महिलांना बिचाऱ्या घरी होत्या, त्यांची परिस्थिती नव्हती, त्या महिलांना आज त्या 1500 रुपयामध्ये आज काही खूप काही करत आहे. आणि महायुती सरकार आल्यानंतर त्यांनी 2100 रुपये देण्याचं सांगितलेलं आहे. तर माझं मत खरंच महायुती सरकारलाच राहणार आहे.
महाविकास आघाडीचे काही नेते म्हणतात की ही फसवेगिरी आहे.
नाही, असं नाहीच. फसवेगिरी असती तर त्यांनी आधी पैसे आम्हाला दिलेच नसते. त्यांचे 7,500 रुपये आम्हाला मिळालेले आहे, तर हे फसवेगिरी असूच शकत नाही.
महाविकास आघाडी म्हणते की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर 3000 रुपये महिना देऊ.
और सध्या जी भारतीय जनता पार्टीने ज्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचल्या, ज्या चालू आहे आणि ज्या सर्व नागरिक ज्या योजनांचा लाभ घेत आहे त्यावरच विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायचं आहे. कारण की ज्या गोष्टी समोर आपल्याला दिसत आहेत त्यावरच विश्वास नागरिकांनी ठेवावा, कारण होणाऱ्या गोष्टींची हमी नसते. या सरकारने प्रत्येक व्यक्तीला योजना देऊन सबळ बनवलं आहे. जसं महिलांना बचत गटांमध्ये उद्योजकता निर्माण केली, लखपती दिदी योजना, घरकुल योजना, विश्वकर्मा योजना, मागेल त्याला विहीर.
एकीकडे महिलांना सक्षमीकरण करण्याचं असेल किंवा महिलांना खुश करण्याचं काम तर भारतीय जनता पार्टीने केलं, परंतु शेतकरी मोठा चिंताग्रस्त आहे असं म्हटलं जातं.
शेतकऱ्यांना सुद्धा फळबागेसाठी 100% सबसिडी दिली आहे. मातोश्री पानंद रस्त्यामुळे शेतकऱ्यांना खूप सुविधा झाली आहे. शेतातला माल शेतातच सडत होता आणि ह्या रस्त्यांमुळे आपल्याला माल लवकर आपल्या वेळेवर घरी येतो, वेळेवर तोडणी होऊन तो आपल्या घरापर्यंत पोहोचतो, त्यामुळे खूप फायदा झाला आहे. तसेच वीज बिल माफ होत आहे आणि 1 रुपयामध्ये विमा मिळत आहे, स्प्रिंकलरसाठी सबसिडी मिळत आहे. आणि आता तर सातबारा कोरा करण्याची ही जी सुवर्ण संधी बातमी कानावर पडली आहे, तर यामुळे तर जनता खूप आनंदी झाली आहे. त्यामुळे माझं मत असं भाजपला आहे.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो का?
हो हो हो.
तर नेमकं आता हे येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, तर कोणाला मतदान राहील तुमचं?
हो. कमळाच्या फुलाला.
का बरं कमळाचं फुल?
आम्हाला पैसे भेटले लाडक्या भावाचे.
पण आता एकीकडे दुसरा भाऊ पण म्हणत आहे की जर माझी सरकार आली तर आम्ही 3000 रुपये देऊ.
हा. नाही, आमचं कर्ज माफ केलं म्हणजे बस झाला, आम्ही यालेच देतो कमळाच्या फुलाले.
तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता का?
हो हो हो.
अच्छा, नेमकं तुमचं मत कोणाला राहील?
आपले हे कमळाले.
कमळाला. का बरं कमळाला?
कमळाला लाडकी बहीण आहे ना, पैसे दिले ना द्याई ना आता आम्हाला दिलेच पाहिजे.
पण एकीकडे महाविकास आघाडी म्हणते की आमची सरकार आल्यानंतर 3000 देऊ.
नाही नाही नाही, आपल्याला आधी पैसे यायला दिले, लाडकी बहीण योजना कबूल केली, यालेच मत द्यायचं 100%.
काय सांगता, आता निवडणुका 20 तारखेला तोंडावर आहेत, तर कोणती सरकार यायला पाहिजे?
भाजपची.
भाजपचीच का बरं?
हे आता हिंदूसाठी भाजपच पाहिजे ना.
अच्छा, पण एकीकडे म्हटलं जात आहे की भारतीय जनता पार्टी हिंदू आणि मुस्लिम मध्ये असे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते.
नाही, खोटं आहे ते.
अच्छा, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या वतीने दुखावला गेला असं म्हणत आहे.
हो.
काय नेमकं कारण असावं?
सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, बाकी तर जे आहे खताचे भाव वाढले, तेल तर आता 140 रुपये किलो तेल झालं. सोयाबीन 4,000 रुपये.
काय आपली एक नेमकी भारतीय जनता पार्टीची सरकार तर आपली यायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. काय एक नेमकी मागणी राहील?
मागणी काही फक्त शेतकऱ्याला मालाला भाव.
या 20 तारखेला इलेक्शन आहे, मतदान आहे, ठीक आहे, काय सांगाल, कोणती सरकार यायला पाहिजे राज्यात?
भाजपची.
का बरं नेमकी भाजपची यायला पाहिजे?
त्यांनी सवलत असल्या दिल्या ना.
कशा कशा सवलत आहे म्हणजे तुम्हाला असं वाटतं तुमच्या एक सामान्य नागरिक या नात्याने?
हे विमाही दिला, लाडकी बहीणही दिली, प्रोत्साहनही दिलं 5,000 रुपये हेक्टरी.
पण एकीकडे म्हटलं जातं की भारतीय जनता पार्टीकडून शेतकरी मोठा दुखावला गेलेला आहे.
फक्त भावानंच भाव थोडा वाढून दिला की झालं.
मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर तिरंगी लढत यंदा आहे, मोठी चुरशीची लढाई होणार आहे. आपलं मत कसं कोणाला राहील?
माझं मत असं आहे की भारतीय जनता पार्टी सर्व काम जास्त केलेले आहे आजकाल, यासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान आमची पूर्ण होणार आहे. आम्ही आपण पाहून आलो काँग्रेसमध्ये कोणी काम नाही केलं, आजमध्ये BJPमध्ये सर्व काम करू आले, रोडचे याचे वचे नालीचे सर्व काम धरून काम चालू आहे. याच्यानंतर आपण अधिक होणार काम BJPचे, आपली सीट पूर्ण BJP seat येणार आहे 100%.
काही विरोधक मोठ्या प्रमाणात दावा करतात की मूर्तिजापूर विधानसभाचा गेल्या 15 वर्षापासून विकास कुठेतरी थांबलेला आहे. काय वाटतंय आपल्याला?
नाही, असं काही थांबलेलं नाही, आता थोडे थोडे थांबतात पण चालू असते, एक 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 एकदम काम होत नाही. कोणती बी कोणाची कोणी आले आहे एकदम काम करणार नाही. असं BJP आहे तर काम करू आली. आणि जे आपलं काय पिंपळे साहेब आहे हे काम केलेलं आहे पण लोकांना दिसत नाही आणि लोकांना एकदम धमाधम काम पाहिजे जास्त, पण थोडंसं काम सरळ लागलं. इतकं मोठं तालुका आहे काय आणि इतकं पूर्ण याच्यामध्ये होती आहे इलेक्शनचा, आणि काय थोडं थोडं सर्व वाटत काम करणार ना. तसं लोक काय म्हणतात एकदम काम झालं पाहिजे, एकदम काम कुठे होणार, हे आपलं बोलणं आहे भारतीय जनता पार्टीसाठी.
या ठिकाणी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाची महाराष्ट्रात चर्चा मोठ्या जोमात सुरू आहे. तुम्ही इतक्या वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहात, तुम्ही या ठिकाणी रहिवासी आहात. यावेळेला कोणती नेमकी सरकार यायला पाहिजे किंवा कोणता या ठिकाणी विधानसभेमध्ये झेंडा रोवायला पाहिजे?
सरकार BJPची सरकार यायला पाहिजे. आम्ही गेल्या 15 वर्षापासून BJPला वोटिंग करणार. आम्ही जिथपर्यंत जिवंत आहोत शेवटपर्यंत आम्ही BJPला वोटिंग करणार, कारण BJPची एवढी मोठी मेहरबानी आमच्यावरती, माजी सैनिकावरती, की आमचं 2000 पेन्शनवरून 25,000 पेन्शन केलं. माझंच नाही केलं तर आमच्या सर्व माजी सैनिकाचं पेन्शन केलं, या सरकारनं केलं. आमचं जे सर्व जे केलं असेल ते BJP सरकारनं केलं.
आणखीन या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजना आहे, तर याचा कुठेतरी यंदाच्या विधानसभेवर फरक पडेल असं आपल्याला वाटते का महिलांच्या वतीने?
हो, फरक पडणार ना, लाडकी बहीण योजनेचा फरक पडणार, कारण लाडकी बहीण योजनेच्यामुळं सगळा गोरगरिबांचा फायदा झाला, त्याच्यामुळं फरक पडणार या इलेक्शनमध्ये.
पण विरोधक म्हणतात की ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या फसवेगिरी आहेत, आमची सरकार आली तर आम्ही या योजना बंद करू.
नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं जाहीर केलेलं आहे आणि हे सर्व अफवा फैलत आहेत ते की त्यांना भीती निर्माण झाली म्हणून ते अफवा फैलत आहे.
वर्षापासून मूर्तिजापूर या ठिकाणी आपण हॉस्पिटल चालवत आहात, काय सांगाल या 15 वर्षामध्ये असेल की यापूर्वी भारतीय जनता पार्टीची महायुती सरकार आल्यानंतर मोठा विकासात्मक झाला आहे, विकासात्मक
या सरकारने ज्या म्हणजे आरोग्याविषयी जे योजना राबवल्या, जसं महात्मा ज्योतिबा फुले आहे आणि बाकी जे इतर योजना आहेत, यांचा भरपूर ग्रामीण भागातील लोकांनी फायदा घेतलेला आहे. आणि बहुतांशी पेशंट आम्ही डेंग्यूचे जे आहेत, तर विना म्हणजे त्यांनासुद्धा खर्चसुद्धा आले नाही आहे. त्यांनी योजनेमध्ये बहुतांशी पेशंट बसवल्यामुळे ग्रामीण भागाचा लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापासून भरपूर लोकांनी फायदा घेतला. ही योजना अशी कंटिन्यू सतत चालू राहायला पाहिजे असं मलाही वाटते. यामध्ये भरपूर लोकांनी फायदा आहे घेतला.
एक तज्ज्ञ म्हणून आपल्याला काय वाटतं, येणारी विधानसभा तोंडावर आहे, राज्यामध्ये कोणती सरकार यायला पाहिजे?
ही सरकार चांगली होती आणि योजना चांगल्या राबवल्या. चांगलं सरकार यांनी म्हणजे ह्याच्या आता यांनी नवीन नवीन हे जे लाडकी बहीण योजना केली, ही सुद्धा चांगली आहे. ग्रामीण भागात लोकांनी आणि महिलांनी भरपूर फायदा घेतलेला आहे. याचा बऱ्याचशा लोकांना फायदा झालेला आहे. आणि ही यापेक्षा अधिक व्यवस्थित केला गेला तर पुन्हा हरकत नाही आहे. ही सरकार राहायला पाहिजे असं मला वाटतंय.
साहेब, लाडकी बहीण योजना जी विधानसभेच्या तोंडावर जर आता राबवण्यात आलेली आहे, याचा कुठेतरी फायदा या विधानसभा अनुषंगाने महायुती सरकारला बसेल असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, ही योजना आधीपासूनच प्लॅनिंग होतं, फक्त ते अंमलात आता आणल्या गेली. आधी कसं ते म्हणजे मध्य प्रदेश सरकारनं आधी केलं होतं, शिवराज सरकारनं, तर त्यांच्यापासूनच हे प्लॅनिंग होतं या सरकारचं. म्हणजे थोडंसं लेट राबवलं गेली, याच्या आधी राबवलं गेलं बराचसा फायदा झाला असता. असं निवडणुकीत तोंडावर असा काही विषय नाही आहे. हे आधीपासूनच या सरकारचं एक प्लॅनिंग होतं.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.